दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज अठरा जुलै रोजीची उजनी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. दर्शक हो, पाठीमागच्या दोन दिवसापासून उजनी धरण व पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचा जोर थोडाफार कमी झाला आहे. त्यामुळे दौंडची जी आवक आहे ही दौंडची आवक पाठीमागच्या तीन चार दिवसापूर्वी जेवढी वाढली होती त्यापेक्षा आता बऱ्यापैकी कमी झाली आहे. ती आजची उजनी अपडेट अशी आहे की आज अठरा जुलै रोजी सकाळी सहा वाजता दौंडचा जो विसर्ग आहे तो दौंडचा विसर्ग हा पाच हजार तीनशे अठरा हजार क्युसेक्स इतका आहे. आणि टक्केवारीमध्ये जर धरण सांगायला गेलं तर उजनी धरण हे मायनस पंचवीस पॉईंट शहाऐंशी टक्क्यावरती आलेलं आहे. म्हणजे बऱ्यापैकी धरणाची जी टक्केवारी आहे पाठीमागच्या दोन ते तीन दिवसापासून वाढलेली दिसून येते. अजूनसुद्धा उजनी धरण हे मायनसमध्ये, उजनी धरण प्लसमध्ये येण्यासाठी अजून वजा तेरा पॉईंट पंच्याऐंशी टी एम सी इतकी पाण्याची गरज आहे. आणि उजनीच्या धरण पाणलोट क्षेत्रामध्ये साधारण किंवा उजनीवरती जर पाहायला गेलं तर पाऊस हा काही झाला नाही, पाऊस पडला नाही. आणि जर या हंगामात सगळा पाऊस सांगायचं गेलं तर दोनशे अठ्ठेचाळीस मिलीमीटर इतका हा पाऊस झाला आहे. काल आपल्याला उजनी अपडेट देता आलं नाही, आषाढी एकादशीचं थोडंफार काम होतं, दर्शन होतं, त्यामुळं आपल्याला ते उजनी अपडेट देता आलं नाही. आणि कालचा सुद्धा जर आपण पाहायला गेलं दौंडचा विसर्ग तर कालचा दौंडचा विसर्ग हा आठ हजार पाचशे सोळा होता आणि टक्केवारी पाहायला गेली तर वजा सत्तावीस पॉईंट चौसष्ट टक्के हे कालचं धरण होतं. आणि आज पाहायला गेलं तर हे वजा पंचवीस पॉईंट शहाऐंशी म्हणजे साधारण दोन टक्क्यानं धरण हे पाणी पातळी धरणाची वाढले दिसून येते. पाठीमागच्या दोन तीन दिवसापासून साधारण चौदा तारखेला जर आपण पाहिलं, चौदा पंधरा तारखेला तर उजनी धरणात येणारा विसर्ग हा वीस हजारच्या पुढे गेला होता. त्यामुळे हे एकंदरीत दोन ते तीन दिवसामध्ये धरणाची टक्केवारी हे वाढले दिसून येते. उजनी धरणाच्या ज्या काही अपडेट आहेत त्या आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करतोय. त्यासाठी तुम्ही आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.